नमस्कार, मी Sharad Sadvilkar माझ्या यूट्यूब व्हिडिओ चॅनलवरून आपलं स्वागत करत आहे. मी आता सातारा जिल्ह्यातील
पाडळी.
पाडळी या गावी, तुमचं नाव सांगा.
महेश शंकर ढाणे.
महेश शंकर ढाणे यांच्या शेतातून बोलतोय. यांनी फक्त एकच शेत नाही, म्हणजे कसं बरेचसे लोक एक ऊस तर ऊस, यांनी विविध प्रकारची शेती केलेली आहे. ते बघून मला त्यांचा व्हिडिओ करावा असा वाटला. प्रयत्नशील आहेत आणि नवनवीन प्रयोग करतात. आता यांचं हे शेवग्याचं हे आहे, हे किती महिन्याची आहे तुमची रोपं?
हे 4 महिन्यात झालं.
4 महिन्याचं. हे शेंगा केव्हा लागणार याला?
आता चालू झाले शेंगा त्याला. हा दुसरा तोडा आहे, पहिला फर्स्ट झालेला आहे त्याचा.
चालू झाल्या. कुठे आहे दिसतात शेंगा?
हे दिसतात ना?
कुठे हे शेंगा आता सुरू झाला, पहिला तोडा झालाय त्यांचा.
हा दुसरा आहे.
दुसरं चालू, म्हणजे दुसरे आता येतात शेंगा. हे पेरूचे आहेत ना झाडं?
हा हा, तैवान पिंक आहे ते.
Taiwan pink. हे किती झाड आहेत तुमची साधारण?
हे आपली 40 झाड आहेत.
40 झाडं. याला भाव चांगला असतो तैवान पिंकला.
ते आपण
कसा 170 काहीतरी मग बोल, 200 रुपयांनी जात आहे इकडून.
200 रुपये. हो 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 हो. हॅलो.
अच्छा.
हां, वरते काय नाही, हे जरा चालले.
आणि इथे झाडं लावलेली आहेत बांधाला. छान. किती किती दिवसाचे साधारण?
ते 2 वर्ष झाले.
2 वर्षाचे. मला वाटतं पुढच्या वर्षी आंबा येईल ना?
हो हो, आहेत की, आहेत की.
आत्ता पण आहेत आंबे कुठे कुठे लागलेले.
आता चालू झाले आंबे, पण ह्या वर्षी धरलेले नाही, झाड सेट करायसाठी.
चल तिकडे पेरूमध्ये. इकडे त्यांची केळीची बाग पण आहे. 1 एकरमध्ये केळी आहे. नाही, जास्त पुढे नको. इथे दिसतात केळी. हा, हे किती महिन्याची आहेत केळी?
हे 2.5 महिन्याचे.
हे किती महिन्यानंतर ह्याला फळ धारणा होते?
ह्याची फळधारणा 3 महिन्यानंतर चालू होते आणि फळधारणा 3 महिन्यानंतर चालू झाल्यानंतर 9व्या महिन्यात हा प्लॉट तोडणी केली जाते केळाची.
हा, अच्छा. ते येतात तुमच्याकडे केळी घ्यायला ना?
हो, आपल्याकडे येतात, एक्सपोर्ट होता हा माल सगळा.
अच्छा.
एक्सपोर्टची माणसं येतात, साईज बघतात, त्याच्यावर त्याचा भाव ठरतो.
अच्छा. मग तुम्ही हे अशी विविध प्रकारची शेती का करता? काही लोक ऊस तर ऊस.
काय होतं, एका शेती एकाच प्रकारची केल्यानंतर त्याच्यामध्ये भाव मिळत नाही आणि सगळ्या प्रकारची शेती केली तर कुठल्या ना कुठल्या तरी भाव मिळून जातो आणि त्यामध्ये प्रॉफिटचं प्रमाण जास्त राहतं.
हा. हम्म. चांगलं.
कोणतं शहर इकडे? इथे आहे ना समोर.
बघा इथं काय.
हां, इथे.
आता हे आपलं झाड आहे,
हां,
त्याचं घेऊया झाडाला.
कसलं
झाडाची हाईट, ग्रोथ आणि पाड लागला.
हे बघ. पपई ते मोठ्यावर सोमार जरा.
टोटल सगळ्या प्लॉटला आपल्या 6 महिने पूर्ण झाले.
अच्छा
6 महिन्यात छोटं झाड असेल तरी त्याला फळधारणा सुरू झालेली आहे.
अच्छा. तोड किती दिवसांनी चालू केली तुम्ही?
आता चालू होईल, फर्स्ट हार्वेस्टिंग होऊन गेलेलं आहे, आता सेकंड हार्वेस्टिंग चालू होईल आपल्या याचं.
अच्छा. हे पपई सो मोठे मोठे आहेत. किती हे किती, हा किती किलोचा एक पपई?
नाहीत ना, 2-2.5 किलोच्या आसपास काय काय पपया आहे बघा. ते पुढचं बघा, ते समोर दिसतंय, जवळून घ्या ते,
जवळून घे, भरपूर मोठे पपई आहेत.
बघा इथं घ्या,
इकडे.
इथं घ्या, परत इकडे पिकायला लागेल बघा.
बापरे, हे 1 एकर मध्ये आहेत ना पपई तुमचे?
हां,
1 एकर मध्ये साधारण किती हे किती?
1 एकरमध्ये जर आपण व्यवस्थित जर शेतीमध्ये लक्ष दिलं तर आपल्याकडे साधारणतः एक 50 टनापर्यंत आपण माल आपण काढू शकतो.
पपईचा.
हो हो.
अच्छा. आणि तो कसा जातो?
तो आता दर आता 26 रुपये चाललेला आहे.
अच्छा.
हां, तरी पण 10-12 रुपयाच्या पुढं प्लस असतो.
अच्छा.
हो.
सुंदर त्यांची मेहनत स्वतः सुंदर आहे आणि ते स्वतः हे
ह्याला बघा फळ असं पाड लागलेलं आहे आता, त्याला चालू झाला सुरुवात बघा.
हे पिकलेलं आहे इकडे खाली. काल आम्हाला त्याने खायला दिला होता पपई, छान होतं. हे खताचं काहीतरी बोलत.
हा आपण सेंद्रिय खताचा डेपो केलेला आहे तयार.
हां
ह्यामध्ये मळी, मशरूम, राख
हां.
आणि कोंबडी खत हे आपण ॲड करून डेपो मारून ठेवला एक वर्षासाठी.
अच्छा, एक वर्षाचा.
आता तो आपण यूज केला आहे सगळ्या शेतात, सगळ्या पिकाला आपण हे खत वापरतो.
अच्छा, म्हणजे हे ऑर्गॅनिक म्हणायचं खत
ऑर्गॅनिक खत, ऑर्गॅनिक.
हे जास्तीत जास्त वापरता तुम्ही.
हो हो.
हे एवढ्या शेतांना पुरतं तुमचं?
मोठा डेपो होता.
अच्छा.
हां, 22 फूटचा डेपो होता.
हां हां.
शेड आहे तेवढा डेपो होता, तेवढा डेपो कमी झाला, सगळीला वापरला गेला त्यांना.
हां.
नवीन डेपो लावायचा पावसाळा चालू व्हायला.
तुमचा शेतीचा अनुभव काय?
शेतीमध्ये मी आता 2 वर्ष झालं आलोय.
हां, पहिलं तुम्ही काय स्टेट बँकेत होते ना?
पहिलं हां, ऊस वगैरे आता मी करतोय.
हां,
जॉब वगैरे सोडला, आता शेतीमध्ये.
मग आहे म्हणजे नोकरीपेक्षा समाधानकारक.
नाही, छान आहे, छान आहे. दुसऱ्याच्या ह्याच्या हाताखाली काम करण्यापेक्षा स्वतःच्या ह्याच्यावरती काम केलेलं काय विषय नाही.
आणि तुम्ही घरची माणसं तुम्हाला साथ देतात.
तिथे पण साथ देतात, देतात, काय प्रॉब्लेम.
अच्छा, तुमची मुंबईची आहे?
हो हो.
हां, मुंबईच्या मुली इकडे येत नाहीत,
खेडेगावाला येत नाही.
खेडेगावाला येत नाहीत, पण ती इथे रमले चांगली, आनंदाची गोष्ट.
हां हां.
हे तिकडे एक मार ना त्यांच्या फार्म हाऊस. या शेतामध्ये त्यांचा एक फार्म हाऊस आहे, रिद्धी सिद्धी. ते आता आम्ही इथे लग्नानिमित्त आलो होतो, तर त्यांच्या फार्म हाऊसवर आमची राहण्याची व्यवस्था केली होती. छान फार्म हाऊस आहे. आमची जेवणा बिवणाची सुद्धा त्यांनी चांगली व्यवस्था केली काल. देशी कोंबडी आणि भात, भाकऱ्या ज्वारीच्या, असा चांगला बेत होता. हे बघ इथे घे. हे नवीन केळीची रोपं लावलेत त्यांनी. किती आहेत ही?
त्याला उन्हाचं टेम्परेचर होऊ नये म्हणून आपण एक खताचं झाड लावलेलं, त्याचं नाव ताग आहे.
ताग.
हां, ह्याचं खत चांगल्या प्रमाणात होतं, त्यामुळे आपण ह्या झाडाची लागण केली होती.
हां हां
आता टेम्परेचरचं प्रमाण कमी झालेलं आहे, आता पाऊस चालू होणार आहे, त्यामुळे आपण आता हे झाडं काढून घेणार आणि बाग ती
हां हां ओपन करणं.
ओपन करणार. आणि त्यानंतर ना आता ही बाग लागण करून आपल्या बागेला झालेले आहेत बरोबर आज 22 दिवस झालेत.
हम्म. हम्म.
22व्या दिवशी आज बागेची ही स्टेज आपल्या आहे.
हम्म, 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 हम्म.
म्हणजे मुख्यतः केळीच्या झाडांना
सावली देण्यासाठी हे
सावली
सावली देण्यासाठी
बनवलं आणि खत पण होतं, संरक्षण करण्यासाठी.
देण्यासाठी त्याला टेम्परेचरपासून कुठलाही त्रास होऊ नये उन्हाच्यामुळं.
त्यासाठी तागाची झाडं लावली आहेत.
आणि पाण्याचं नियोजन काय तुमचं? तुमच्या किती?
पाण्याचं आपले विहीर आहेत, 3 विहीर आहेत. 3 विहिरीतून प्रत्येक वावरांचं नियोजन सेपरेट सेपरेट केलेलं आहे, डिवायडेशन करून.
हां, एकंदर तुमची जमीन किती एकर आहे?
एकंदरीत आपल्याला आता इथं 11 एकर जमीन आहे.
हां, त्यात ऊस किती एकर आहे?
ऊस आपला 3 एकर आहे, बाकी सगळे वेगवेगळे पिकं आहेत.
अच्छा, बाकी सगळे वेगवेगळे हे आहेत, पिकं आहेत. समजा एखाद्यानं धोका दिला तरी दुसऱ्यातून आपल्याला कव्हर होतं ते.
होतंय होतंय होतंय.
म्हणजे पाण्याचा प्रश्न येत नाही.
हां हां हां
आता कांदा होता आपला 2.5 एकर, कांदा पण निघालेला आहे. कांदा आपल्याकडे आता स्टॉक करून ठेवलेला आहे आपण.
हां हां. कांदा आता पावसात महाग होतो, त्यावेळेला तुम्हाला त्याला भाव मिळेल चांगला.
पावसातच आपण तो हार्वेस्ट. हो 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 हो, पावसातच.
मागच्या व्हिडिओत नको, मी सांगतो, चालू करू. मागच्या व्हिडिओमध्ये बोलल्याप्रमाणे हा यांचा इथला फार्म हाऊस आहे, रिद्धी सिद्धी फार्म हाऊस. 2 दिवस मस्त आम्ही मजा केली इथे. ते तुम्ही हे सुद्धा करता ना, कोणाला पाहिजे असेल तर देता ना, अरेंज करता ना?
हो, देतो, देतो, देतो. देतो, देतो.
चीप अँड बेस्ट. ते स्वतः आपल्याबरोबर असतात दिवस रात्र, कारण ते शेतात असतात त्यामुळे असतात, रात्रीचे घरी जातात. काल रात्री आमच्याबरोबर होते, 9-10 वाजेपर्यंत होते ते. छान आहे. तिकडे कांद्याची साठवणूक केलेली आहे तुम्ही. आता झोपाळा आहे. खूप मजा आली आम्हाला इथे. फार्म हाऊस हा कांदा साठवणूक केलेला आहे. आता पावसानंतर दर वाढतात. हा ऑर्गॅनिक पद्धतीचा कांदा आहे. ऑर्गॅनिक म्हणजे नक्की काय?
ऑर्गॅनिक मग सेंद्रिय खतावरती न कुठल्या पेस्टिसाइड, बाकीचे कुठले खत न वापरता आपण केलेला कांदा, फक्त शेणखत
हां, अच्छा, तो तिकडे पण आहे.
टाकून जो कांदा तयार केलेला आहे तो कांदा आहे.
ही कलंब तुम्ही ह्याला का लावता ॲक्च्युली? बांधाला का लावता?
काय होतं, बांधावरती आपली जागा वाया जाते ना, त्यामध्ये फळ तुम्हाला मिळतात.
हां,
असं पण गवत वगैरे येतं, ते वाया जातं.
हां हां. मी Sharad Sadvilkar यांचे आभार विशेष करणे, त्यांनी आम्हाला त्यांची शेती दाखवली, दिलदारपणे बोलले आणि 2 दिवस आमची व्यवस्था केली. आणि कॅमेरामन जे मित्र संतोष शिवणेकर यांच्या असं हा यूट्यूबसाठी व्हिडिओ बनवले. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.